बाबा अंडी ताजीच पाहिजे, नर मादाला क्रॉस असली पाहिजे, जे बेसिक गोष्टी आहेत, बाबा मशीन कशी वापरायची, अंडी कशी फिरतात, टेम्परेचर काय असतं, पाणी कसं ठेवायचं, फॉगर कसं, सगळ्या बेसिक गोष्टी आम्ही तुम्हाला सांगतोय. पण याच्या व्यतिरिक्तही तुम्हाला काही प्रश्न असतील ते विचारा, जेणेकरून तुमचं निवारण होईल. नॉर्मली या व्हिडिओ
अंडे आपण आता तीनशे वीस आहे, आपण निम्मेच अंडे ठेवले पन्नास शंभर दीडशे तर काय प्रॉब्लेम
हां हां चालतात ना. जसं आता ही तुमची मशीन आहे तीनशे वीस अंड्यांची, बरोबर? तर तीनशे वीस अंड्यांना तुम्हाला एका वेळेस तेवढी अंडी नाही मिळाली तर तुम्ही कमी जास्त ठेवू शकता, ट्रे टू ट्रे अंडी ठेवू शकता.
नाही.
मी दाखवतो कसं.
कारण समजा आपण शंभर अंडे मिळेल, चार पाच दिवस परत पाण्यात जाऊन ते अंडे परत जुनेच होणार ना, चार पाच दिवस टाइम होणार त्यापेक्षा त्यापेक्षा मग ते शंभरच ठेवली.
हम्म हा मग तसंच म्हणजे तीनशे वीस अंड
त्याला ट्रे सेपरेट सेपरेट होणार. ज्यावेळेस तुम्ही ऐंशी टाकता ते वर वर टाकायचे.
हा हा
एका वेळेस अंडी तुम्हाला उपलब्ध नाही झाली ना तर तुम्ही ट्रे टू ट्रे टाकू शकता.
नाही.
मी तुम्हाला दाखवतो बघा कशा पद्धतीने. हे बघा, आता ही आपली टोटल तीनशे वीस अंड्यांची मशीन आहे, बरोबर? आता याच्यामध्ये हे टोटल तुमचे येतात चार ट्रे, ठीक आहे.
हा
तर समजा तुमच्याकडे एका वेळेस तीनशे वीस अंडी अवेलेबल नाही झाली तर लावताना सगळ्या ट्रेचे कनेक्शन लावून घ्यायचे आणि सर्वात खालचा जो ट्रे आहे इथून अंडी लावायची चालू करायची.
हा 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 हा
एका ट्रेला ऐंशी ते पंच्याऐंशी अंडी बसतात, ऐंशीच पकडा. तर आडवी आडवी असतात अंडे.
अंडी कशी उभी लावायची, आडवी लावायची. हा
हा, काही अंडी मी पाहिजे असतील माझ्याकडे ठेवून दाखवतो. तर आडवी अंडी लावायची आणि समजा नाही अंडी एका वेळेस मिळाली तर पहिला अंड इथे लावायचं, पहिला ट्रे आधी लावायचा, त्याच्यानंतर त्याच्यावरचा, त्याच्यानंतर त्याच्यावरचा, त्याच्यानंतर त्याच्यावरचा, आणि अंड्यांवरती तारीख टाकायची. म्हणजे जे जे दिवस तुमचे पूर्ण झालेत ना त्यांचे फक्त पिन काढायची असते तुम्हाला.
हा हा
म्हणजे पाठीपुढे पण अंडी झाली तरी अडचण नाही. गरजेचं नाही की तीनशे वीस ची मशीन आहे तुमची तर तीनशे वीस अंडी ठेवलीच पाहिजे, काही गरज नाही.
हा हा ते ते
शंभर अंडी मिळाली एक ट्रे भरा.
आता आपण खाली खालचे ऐंशी टाकले, ते जे खालची एक दिवस पूर्ण झाले पिन काढून टाकले तरी जमत.
एकवीस दिवस नाही, एकोणीसव्या दिवशी पिन काढायची.
एकोणीस.
एकोणीसव्या दिवशीपासून तुमची पिल्लं निघायची चालू होतात.
हां.
मग ज्या ट्रेला तुमचे एकोणीस दिवस पूर्ण झालेत त्या ट्रेची पिन काढून टाकायची. मग त्याच्यावरची समजा म्हणजे चार दिवसाने ठेवले तुम्ही, मग ते नंतरच्या चार दिवसानंतर त्याची पिन काढायची.
प्रत्येक ट्रेला मांडतानाच तारीख मांडायची ना त्याच्यावर, एक नंबर ट्रे, दोन नंबर, हा एक नंबर दोन नंबर सगळं करूनच आपल्याला करावं.
हा, म्हणजे तुम्ही एका वेळेस जर ठेवत नाही तर कंपल्सरी तारीख पाहिजेच. हा, म्हणजे समजा तुम्ही एक तारखेला एक ट्रे लावला खालचा, त्याच्यानंतर चार दिवसांनी दोन नंबरचा ट्रे लावला, त्याच्यानंतर पाच दिवसांनी परत समजा दहा तारखेला तुम्ही तीन नंबरचा ट्रे लावला, तर तस पिन काढायची.
हा हा त्या हिशोबाने एकोणीस दिवसाला पिन काढ
तेवढं फक्त लावताना या मशीनला विशेष काय काळजी घ्यायची की तुम्हाला पहिला ट्रे जो आहे तो खालून पहिला लावायचा आहे.
खालून पहिले.
हा, आणि समजा एका वेळेस सगळी अंडी मिळाली मग काही विषय राहतच नाही. मग तुम्हाला पिन काढताना तुम्ही वरती एकच पिन काढून सगळं बंद करा किंवा खालची एक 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 करता बंद करा, तसंही करू शकता. ठीक आहे. दुसरं तुम्हाला जवळून दाखवतो बघा, इथे खाली एक आहे ना पाण्याचा फॉगर असतो, आपण जे तुम्हाला व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहिलं असेल.
हा हा हा
तर आता हा फॉगर बंद आहे. का बंद आहे? तर तुमची ह्युमिडिटी आपल्याला इथे बघा सेट आहे बहात्तर.
हा हा
आपल्याला जेव्हा ही पासष्टच्या खाली जाईल ना तरच हा फॉगर चालू होणार, नाहीतर हा फॉगर बंद असतो.
मग ऑटोमॅटिक चालवणार ना?
ऑटोमॅटिक चालू होणार, ऑटोमॅटिक बंद होणार. टर्निंग सुद्धा तुमचं ऑटोमॅटिक होणार. मी एक मॅन्युअल करून दाखवतो, तुम्ही फक्त याच्यावर हात ठेवा म्हणजे तुमच्या लक्षात येईल ट्रे रोटेशनचं. ठीक आहे. आता असंच हात काही सेकंद ठेवा, कारण की लगेच लक्षात येणार नाही, हळूहळू फिरतात, अगदी हळूहळू.
हां, तसं हात ठेवा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की अंडी कशा प्रकारे रोटेट होतात. येतंय लक्षात? हां, अगदी हळूवारपणे अंडी फिरत असतात आणि त्याचा टायमिंग सेट झालेला असतो याच्यामध्ये. दर दोन दोन तासाला आपण याच्यामध्ये सेट केलेला असतो, तर दर दोन तासाला तुमची ऑटोमॅटिक अंडी फिरणार आहे दोन मिनिटासाठी, दर दोन तासाला
किती वेळ फिरणार?
नाही, मग ते ऑटोमॅटिकच फिरणार आहे खाली, तुम्ही काय
दोन मिनिटासाठी. हां, त्याचं काही करायचं नाहीये तुम्हाला. ठीक आहे, टेम्परेचर ऑटोमॅटिक आहे, तुमची ह्युमिडिटी ऑटोमॅटिक आहे, ओव्हर हिटिंगचा फॅन पाठीमागे आहे, तो उजेड त्याच्यातूनच बाहेर येतोय. तर ओव्हर हिटिंग म्हणजे गरजेपेक्षा जास्त ऊब झाली तर ते तिथून बाहेर तुमची निघणार आहे, म्हणजे ते ऑटोमॅटिकच होणार आहे.
जास्त होतं बाहेर. ते हे सगळं ऑटोमॅटिक आहे तसं, फक्त आपले हे अंडे ठेवणे, पिन काढणे, पाणी त्यात एक पाणी.
फक्त तुम्हाला काय करायचं, पाणी मेंटेन करणे, पाणी स्वच्छ टाकणे, क्षारवालं पाणी टाकू नका.
नाही ना, फिल्टरचं टाकून टाक.
हा, फिल्टरचं अतिउत्तम. आणि पाणी याच्यामध्ये पण दिवसात एकदा टाकायची सवय ठेवा, कारण की फॉगचं पाणी हळूहळू
पाणी एवढंच टाकायचं ना,
रोजचं चेक केलं तरी चालतं ना
कमी होतं. एकदा मशीन उघडायचीच उघडायची. का उघडायची आम्ही सांगतो की जेव्हा जेव्हा तुमचं उघडायची सवय लागली तुम्ही पाणी टाकणार, पाणी टाकल्यामुळे काय होणार, तुम्हाला लक्षात जाणार बाबा पाणी संपलं नाही संपलं, फॉगर पण जळणार नाही.
पाणी.
रोज चेक केल्यामुळे एखाद्या ट्रेचं रोटेशन बाय चान्स नाही झालं तरी तुम्हाला कळणार आहे.
नाही झालं.
तर चेक करणं गरजेचं आहे.
हा,
इलेक्ट्रॉनिक पार्ट आहे, सगळं चांगलं असतं, पण तरी देखील एक बोलतात ना लक बाय कोणाचा लक बॅड लक, त्यानुसार आपलं चेक कर केलेलं बरं असतं, तुम्हाला शिकायला मिळतं
बरोबर. काय
चेक करायचं म्हटलं आपल्याला सकाळ आपण उघडलं नाही ते अंड्यांवर करणार, एखादं फिरतंय नाही फिरत ते चेक करायचं
तेवढं. अंड्यांवर मार्किंग करायची सरळ सरळ. हा, मग तेच सांगतोय, अंड्यांवरती तुम्ही मार्किंग केली, एखादा ट्रे नाही फिरला तर ती मार्किंग तशीच्या तशी राहणार ना, आणि ज्याच्यामध्ये मार्किंग केले त्यांचं सगळं मार्किंग तुमची चेंज झालेली असणार, एका ठिकाणी राहणार नाहीये.
नाही.
गोल फिरणार ना अंडे.
असं जर एखादं झालं, आता हे तीन चार ट्रे हे सगळे फिरले, पण पहिल्यांदा दोन नंबरचा बी फिरला, पण पुन्हा बंद पडला, हे चेक करण्यासाठी काय?
हम्म हम्म इथे मॅन्युअल आहे, हे बघा, हे तुम्ही वरतून दोन नंबरचं बटन दाबून ठेवलं, आता इथे डाऊन मध्ये लाईट आली, त्यावेळेस सोडून द्यायचं, पुन्हा एकदा दाबायचं, अप मध्ये लाईट येईल. जेव्हा अप मध्ये लाईट येईल तुम्ही सगळे ट्रे चेक करू शकता, कुठलं ट्रे रोटेशन होतंय कुठलं नाही होत. वरतून दोन नंबरचं बटन जोपर्यंत दाबून ठेवणार तोपर्यंत तुमचं रोटेशन होणार, लाईट अप मध्ये असली पाहिजे. हे सोडून पुन्हा तुम्ही दाबलं, डाऊन मध्ये लाईट जाणार, त्यावेळेस आपलं रोटेशन होत नाही, कारण की हे रोटेशन आहे तीनशे साठ डिग्री.
लाईट लाईट आतमध्ये आल्यानंतर समजणार फिरते.
हा, म्हणजे त्यावेळेस तुमचं रोटेशन चालू झालं हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे, कारण की हे सगळे इंडिकेटरच आहेत. म्हणजे बाबा आता हीटर वन चालू आहे, हीटर टू चालू आहे, आता मी इथे बटन दाबल्यानंतर अपचं चालू झालं, म्हणजे आपल्याला कळतं की आतमध्ये काय चालू आहे काय नाही चालू आहे. आता बघा एक अलार्मची लाईट चालू आहे, आता लाईट का चालू आहे, कारण की तुमचं काहीतरी याच्यात कमी आहे किंवा काहीतरी जास्त आहे. तर कमी काय आहे, आपल्याला टेम्परेचर सदोतीस पाहिजे, अजून तीसच आहे, पाहिजे तेवढं पोहोचलेलंच नाहीये. मग ते एक तुम्हाला इंडिकेट करतंय की बाबा इथे काहीतरी कमी किंवा काहीतरी जास्त आहे. तशा वेळेस एकदा नजर टाकून घ्यायची. शंका वाटली याचा फोटो काढायचा, आमच्या व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा, काही वाटलं आम्हाला काहीतरी याच्यात कमी जास्त आहे, आम्ही रिप्लाय लगेच देतो की हा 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 याच्यात याच्यात असं असं आहे.
चालू केल्यानंतर टेम्परेचर किती वेळाने येणार तर सगळं?
सगळं नॉर्मल यायला दोन तास तरी जातो.
तसं तर एका तासात होतं, पण दोन तासामध्ये सगळ्या गोष्टी नॉर्मल होऊन जातात, लगेच नाही होत. आता ही मशीन आता आपली चालू आहे, तर हे काय दहा पंधरा मिनिटात पाहिजे ते टेम्परेचर नाही येणार.
नाही, लगेच नाही.
टेम्परेचर आलं तर ह्युमिडिटी नाही येणार, काही ना काही वेळ लागणार. तर तुम्हाला एक दीड दोन तासानंतर सगळ्या मशीनचे परफेक्ट रोटेशन लक्षात येऊन जातं. आणि हे वातावरणासुद्धा वरती पण डिपेंड असतं, थोडं वातावरणानुसार ते पाठीपुढे होत राहतं, कमी जास्त होत राहतं.
वातावरण गरम गार असतं, त्याला फरक.
हां, असं. आता बघा त्याच्यामध्ये ह्युमिडिटी हळूहळू, आपण जेव्हा मशीन चालू केली होती काहीतरी पंच्याऐंशी होती, ते हळूहळू आता शहात्तर वाले आली, कारण की मशीन आतमध्ये गरम व्हायला लागली. गरम व्हायला लागली ह्युमिडिटी डाऊन होते. आता जेव्हा ती ह्युमिडिटी तुमची पासष्टच्या रेंजला आली की तुमचा फॉगर ऑटोमॅटिकली चालू होऊन जाणार, आणि पुन्हा त्याच्या रेंजला आला तो की बंद होऊन जाणार. तर तिथे काही करायची गरज नाही आपल्याला थोडक्यात.
आणि लाईट वगैरे गेल्या?
आता ही मेटल बॉडी आहे, याची थिकनेस पण जवळजवळ पस्तीस एम एम आहे. तर याच्यामध्ये समजा तुमची लाईट गेली तरी पाच ते सहा तास काही अडचण येत नाही.
नाही.
फक्त करायचं काय माहितीये का, आता बरेच लोक काय करतात, समजा लाईट गेली तर लाईट गेली तर आपण काय प्रयत्न करतो, काही लोकांचे आम्हाला लक्षात आलंय की ते मशीन उघडतात आणि अंडी चेक करतात की बाबा ती गरम आहेत का.
मग नाही
पण आता काय होतंय, समजा आता हा दरवाजा आपण लावलेला आहे, बरोबर, आता तुम्ही उघडल्यानंतर काय होतंय, आतली ऊब तर बाहेर गेली,
नाही, मग ते गार टेम्परेचर कमी होणार ना त्याचं. आतली
बाय.
मग तिथून पुढे तुमची अंडी गरम नाही राहणार.
टेम्परेचर कमी होणार. हा,
आलं लक्षात? आता आपल्याला लाईट गेले अर्ध्या तासाने तासाने तुमची इच्छा झाली तुम्ही उघडली, पाहिली, एक तास तर अंडी गरम होती, इथून पुढे नाही राहणार. तर पाच तास पर्यंत आरामात राहतात. आम्ही चेक केल्यानंतरच एवढं सांगतोय तुम्हाला, पाच सहा तास आरामात गरम राहणार आहे, फक्त तुम्ही उघडू नका.
कमीत कमी नाही नाही कमीत कमी लाईट गेल्यावर न उघडली पर्याय.
उघडल्यानंतर तिथून पुढे नाही राहणार. हा, तेवढी विशेष काळजी घेणे.
लाईट असल्या मग उघडून पहा, काही चेक करा.
आणि लाईट बघा कंटिन्यू एवढा वेळ जात नाही, जाते येते जाते येते. समजा तुमची लाईट गेली, दोन तासाने परत आली, काहीच फरक नाही पडत आहे ना, फक्त उघडू नका. परत दोन तासाने गेली, परत पाच तासानंतर आठ तासानंतर परत तासाभरासाठी गेली, अंडी गरमच राहणार आहेत. त्याचं काहीच म्हणजे आपल्याला नुकसानवाला काहीच भाग राहत नाही.
तेवढं चेक.
की तीन तास झाले आतलं काहीच चालू होत नाहीये, काहीतरी प्रॉब्लेम आहे. मी त्यांना फोटो मागवला, मला फोटो योग्य वाटला, पण त्यांना समाधान नव्हतं. ठीक आहे, मी त्यांना व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉल केल्यानंतर हा दरवाजा त्यांचा बंदच होता, त्यांनी काही उघडला नव्हता, अशा पद्धतीने दरवाजा बंदच होता. टेम्परेचर त्यांचं सदोतीस पॉईंट सातच होतं. सदोतीस पॉईंट सातला दोन्ही हीटर बंद होतात. ते म्हणत होते की जेव्हा मला दोन तीन तासाआधी तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं तेव्हा अडोतीस पॉईंट एक काहीतरी टेम्परेचर होतं. त्याच्यानंतर ते जेव्हा त्यांनी दुसऱ्यांदा फोन केला तेव्हा सदोतीस पॉईंट सात होतं. ते म्हणतात फक्त चार पॉईंटने कमी आलंय, पण बल्ब काय तीन साडेतीन त्यात झालं, चालू झालेला नाही. मग त्यांना मी सोपा पर्याय सांगितला, कारण की शंका दूर करणं गरजेचं आहे. त्यांना म्हटलं फक्त तुम्ही अशा पद्धतीने दरवाजा उघडा, दरवाजा उघडा आणि पाच मिनिटं मी चालू व्हिडिओ कॉल चालू ठेवतो, तुम्ही पाच मिनिटांनी बघा काय होतंय. एक पाच मिनिटं पण वेळ नाही लागली, एक दोन ते तीन मिनिटात दोन्ही बल्ब आतले चालू झाले, कारण की ऊब बाहेर गेली.
खूप भारी टेम्परेचर, आतलं टेम्परेचर,
ऊब बाहेर गेल्यावरती जी त्यांची शंका होती ना ती लगेच दोन मिनिटात क्लिअर झाली.
आतमध्ये जे टेम्परेचर तयार झालं ते तयार असल्यामुळे हे सगळे बल्ब हे बंद झाले आणि ते उघडल्यानंतर टेम्परेचर कमी पडायला लागलं, मग ते ऑटोमॅटिक चालू झाले.
हा, बंद झाले कमी बा, मग त्याने ऑटोमॅटिक चालू झालं. पण ते तीन तासपर्यंत चालू झालं नाही, म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे, मी थर्माकॉलची मशीन कुठून तरी घेतली, मी वापरते खूप वर्ष झाली, त्याच्यात असं नाही होत.
मग याच्यात तीन तास झाले बल्ब लागलेलेच नाहीये, तर काहीतरी मशीनमध्ये फॉल्ट आहे, तुम्ही बघा. आम्ही त्यांना समजवलं पण ते लक्षात येत नव्हतं, कारण की थर्माकॉलमध्ये तेवढी वेळ उब नाही राहत.
हा ठीक.
थर्माकॉलमध्ये तास दीड तास राहील जास्तीत जास्त, याच्यात पाच पाच तास राहते, असा फरक आहे.
तर मग हे बरोबर.
ठीक आहे, तर काही नाही लक्षात आलं ना तुम्ही आम्हाला फोटो काढून पाठवा, फक्त काही बटन दाबू नका किंवा काहीतरी एक्स्ट्रा करण्याचा प्रयत्न करू नका, त्याच्याने नुकसानच होतं, फायदा काही होत नाही, म्हणून सांगतोय, बाकी काय नाही. कारण की हे कण
एकदा पूर्ण माहिती झाल्यानंतर काहीच गरज नाही पडत असं होतं ना.
एक लॉट फक्त समजेपर्यंत थोडासा लक्षात यायला वेळ जातो,
हा एक परत नाही अडचण काही.
चालू बटन टाकलं की काही इकडे बटन दाबायची गरज नाही ना.
काहीच करायचं सगळं या हा
काहीच करायचं नाही. आता बघा तुमच्या समोर मी इथून फक्त बटन चालू केलं, इथे सगळ्या सेटिंग करून ह्या सगळ्या मशीन चेकिंग करून दाखवायलाच ठेवलेल्या असतात,
जसे हिट होईल तसं टेम्परेचर वाढत जाणार सदोतीस वर, हायेस्ट सदोतीस जाणार ना.
वाढत जाणार. आता हे जसं सदोतीस सातला जाऊन दोन्ही हीटर बंद होणार.
सदतीस सात वरचं जे बत्तीस आहे ना ते बी सदतीस सात होणार.
हा,
हम्म.
इथे डिस्प्ले आहे बघा, सदोतीस सात तुम्हाला पाहिजे असलेलं, इथे सत्तर बहात्तर दोन्ही चालतं.
हा हा
आता त्याच्या सत्तरच सेट केलेलं आहे, सत्तर किंवा बहात्तर दोन्ही चालणार आहे, त्याला अडचण नाही, ते त्याच्यानुसार प्रोग्राम होत राहणार. बटन काय दाबायचं नाही, तेवढी विशेष काळजी.
पिन काढ, ही पिन आहे का व्हाईट खालची?
हा नाही बरोबर.
हा, व्हाईट पिन आहे. समजा तुमचं आता हा तुमचा दिवस कंप्लीट झाले तर काय करायचं, फक्त ही पिन तुमची काढून टाकली, याचं रोटेशन बंद झालं, इथून पुढचं रोटेशन तुमचं चालू आहे, कारण की यांचे दिवस पूर्ण नाही झाले.
प्रत्येक ट्रेला पिन आहे ना काढून ठेवायची. बंद झालं, वरचे चालू झाले. हा
समजा या ट्रेच्या नंतर दिवस पूर्ण झाले, याची ही पिन काढून टाका.
ती काढायची
अशा पद्धतीने तुम्ही एक एक ट्रे लावू शकता, फक्त लावताना खालून लावणं गरजेचं आहे, तेवढी विशेष काळजी घेणे.
एकोणीस दिवसाला बंद केल्यानंतर पिल्ले किती दिवस पाहिजे?
तीन दिवस पिल्लं निघत राहतात, मग एकोणीसव्या दिवशीपासून चालूच होतात तुमची पिल्लं निघायची, एकोणीस वीस एकवीस, एक दिवस एक्स्ट्रा ठेवायची.
एकवीस दिवस, बावीसव्या दिवशी बावीसव्या दिवशी काढायची.
हा, आता काय एक्स्ट्रा ठेवायची, ऍक्च्युली दिवस एकवीसच असतात, पण बावीस दिवस त्याच्यासाठी ठेवायचे की पिल्लं निघाल्यानंतर त्यांना थोडीशी ऊब मिळाली जास्त तर चांगलंच असतं, वाईट काही नसतं. दुसरं त्याच्यापेक्षाही महत्वाचं, आता बऱ्याच वेळा होतं काय, अंडी आपण प्रत्येक वेळेस सकाळ सकाळी लावतो असं काही हे नसतं. काही लोक संध्याकाळी सात वाजता आठ वाजता नऊ वाजता झोपताना अंडी लावून हे करतात.
अर्धा दिवस गेला
आता तुम्ही आठ वाजता नऊ वाजता जर मशीन लावली तर दोन ते तीन तासात तुमची तारीख बदलली, पण मोजताना तुम्ही काय मोजता, बाबा मी एक तारखेला लावले, हा पूर्ण दिवस मोजता येतो.
तारीख भर दिवस आम्ही दिवस मग
पण अंड्यांना गरमी किती तास मिळाली, तीन तास, दोन तास, चार तास.
तीन तास, चोवीस तासातले तीन चार.
हा, म्हणून एक दिवस एक्स्ट्रा ठेवायचं. मग तुम्ही सकाळी लावा किंवा संध्याकाळी लावा. संध्याकाळी लावलं ना तर तुमचा तो एक दिवसाची चूक होणारच होणार,
नाही नाही एक्स्ट्रा एक दिवस जर राहील तरी तरी त्याला आतमध्ये काही प्रॉब्लेम नाही, उलट चांगले आहे त्यांना.
काही फरक पडत नाही. हा, आणि पिल्लं निघतानाच तुम्हाला सांगतो, पिल्लं काय एका दिवसात सगळी निघत नाहीयेत. एकोणीसव्या दिवशीपासून चालू होतात, एकोणीसव्या दिवशी निघणारे, वीसव्या दिवशी निघणारे, एकवीसव्या दिवशी निघणारे. तर सकाळी आणि संध्याकाळी दिवसात दोनदा मशीन उघडायची.
त्या ती ती खाली काढणे.
जेवढी पिल्लं निघालेत तेवढीच बाहेर काढणे, टरपाल आणि पक्षी सुद्धा जे सुकलेले आहेत, वाळलेले आहेत, ड्राय झालेले आहेत तेवढीच, ओली असली की तशी सोडून द्यायची, ती नंतरच्या बारा तासाने काढायची.
हा हा हा
आणि हिट हिट चालू ठेवायची ना त्या एकोणीस दिवसानंतर त्यांना उबणी काय होत नाही ना, म्हणजे जन्म झाला.
मशीन चालूच राहणार आहे, फक्त पिल्लं बाहेर काढा. ती ऊब तर त्यांना सुटेबलच आहे ना.
हा
तेवढे ते मापातच आहे ना तेवढी.
याच्यामध्ये जी ऊब याच्यात जी ऊब बनवतो ना ती
ते आता आपण पिना काढल्या ना, आता पहिला ट्रे पूर्ण झाला, पिल्ले ठेवले, बिना काढलं आपले बल्ब चालूच राहणार ना उभे.
थोडक्यात कोंबडीने पिल्लू काढलं तर ती कोंबडी त्या पाखाखालीच ठेवली ना, ते उभं ठेवली ना पिल्लू, तेवढीच उभी आहे ना.
हो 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 त्याचा काही संबंध नाही, फक्त रोटेशन बंद झालंय.
तेवढीच उब आहे त्याच्या, त्याला
हा,
रोट फिरत बंद होणार.
जेवढे हे ऍडजस्ट होईल तेवढीच उब दिलेली आहे ना,
हा, बाकी सेमच आहे. ही पक्ष्यांच्या शरीराची ऊब ती आपण याच्यात मेंटेन करतो.
मेंटेन केले.
मग ती तुमचे कोंबडी असो, बदक असो, तुमचं बटेर असो, राजहंस असो, टर्की, गिनीफॉल काही असो, कुठल्याही पक्ष्यांची असो द्या, सगळ्या पक्ष्यांची शरीराची ऊब एकच असते आणि आपण तेवढीच याच्यात मेंटेन करतो, त्यालाच इन्क्युबेटर म्हणतात. आलं का लक्षात? त्यामुळे त्याला काही नुकसान होत नाही. फक्त पक्षी निघाल्यानंतर कसं असतं, एकदा तो पायावर उभा राहिला की त्याला खायला प्यायला पाहिजे, म्हणून आपलं बाहेर काढायचं.
आणि एवढं हे पाण्याचं माप एवढंच आहे का?
हा, एक पन्नास ते साठ टक्के पाणी ठेवायचं, अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त.
अर्धा लिटर
जास्त.
हा, पन्नास साठ टक्के ठेवायचं, जेवढं त्या लेवलमध्ये ठेवाल, बदलायचं नाही पण कमी झालं की
पाणी रोजचे रोज बदलायचं का?
पाहायचं, चेक करायचं,
टाकायचं.
चेक करायचं का?
हा, तेवढं टाकणं गरजेचं आहे.
ते अर्धा ट्रे थोडक्यात भरून ठेवायचं.
हा, पन्नास साठ टक्के ठेवायचं, दररोज एकदा पाणी टाकायचंच टाकायचं. ठीक आहे, अजून काही प्रश्न असेल तर विचारा तुम्ही.
नाही, बाकी नाही.
आम्हाला अंडे दाखवा कसे ठेवायचे काय.
रोटेशनचं का?
हा.
बरं ठीक, चालू झालाय बघा.
हम्म.
तर हे ऑटोमॅटिक चालू होणार आहे. फॉगर दाखवा जरा चालू झालेला. तर ऑटोमॅटिकली जो आहे ना तुमचा फॉगर सुद्धा चालू होणार आहे, तुम्हाला काही करायची गरज नाहीये.
ते टेम्परेचर मापात करण्यासाठी फॉगर चालू करणार ना, जास्त झालं.
टेम्परेचरचं काम वेगळं आहे, नाही हिटिंगचं काम तर त्याचा तो करणारच आहे.
हां,
जास्त झालं तर ॲडजस्ट फॅन आहे.
नाही नाही, फॉगर काय काम करणार?
फॉगरचं काम आहे ह्युमिडिटी बनवले, तो जो तिथे तुम्हाला भाग जो दिसतोय सत्तर बहात्तर वाला, ती ह्युमिडिटी आहे.
हा हा
आपल्याला त्याच्यामध्ये तेवढी ह्युमिडिटी पासष्ट ते पंच्याहत्तरच्या मध्ये मेंटेन करायची. तर तो जेव्हा जर त्याच्यातलं ह्युमिडिटी कमी झाली तर तो ह्युमिडिटी परत वाढवायचं काम करतो.
हा हा
आलं का लक्षात? म्हणजे हे दोन भाग आहेत. एक टेम्परेचर, म्हणजे सहसा आपल्या लोकांना काय माहिती आहे फक्त की बाबा उभेवरती पक्षी तयार होतात.
फॉगर माहिती आहे, पाण्यात फिट तयार करते का?
हिट ह्याच्यामध्ये वाफ तयार करतं.
Heater type.
हा, हीटर टाईप. फक्त याची जी वाफ आहे ही थंड आहे. दोन्ही प्रकारच्या बनवल्या जातात, थंडही बनवल्या जातात, गरमही. आता ही जी आहे ही आपण थंड बनवतो, म्हणजे ते कॉम्बिनेशन बेस्ट राहतं, तुम्हाला रिझल्टला बारा महिने अडचण नाही असं आहे. तर काही करू नका, फक्त बटन वगैरे दाबू नका, हे सगळं तुमचं ऑटोमॅटिक होणार आहे.
नाही, बाकी काय नाही.
ठीक आहे, तुम्हाला अंडी पण थोडीशी ठेवून दाखवतो.
हो, हो, ठेवा बरोबर.
जेव्हा आपली अपची लाईट चालू होते त्यावेळेस तुमचं इथलं रोटेशन सुरू होणार.
लाईट चालू होईल तेवढं
अगदी हळूहळू रोटेशन होतं.
एकदम हळू. ठीक आहे.
हा, हे दिसतंय का आता तुम्हाला? आपले आपण दोनच ट्रेची लाईन ठेवलेली आहे.
ते आता काळे मार्जिन केल्यामुळे जाणवते, तसं जनावरांवर होत नाही.
हा, जर आता याला मार्किंग नाहीये, याला मार्किंग नाही, तुमच्या लक्षात येणार नाही की त्याला फिरतंय, पण जे आपण मार्किंग केले ते तुमच्या लक्षात येत, सगळं फिरून पाठी जायला लागलंय.
हा,
असेच फिरून पुन्हा ते वरती येणार, असं पूर्ण गोल अंड फिरणार. ठीक आहे, तर दोन दोन तासाला दोन मिनिटासाठी ऑटोमॅटिक फिरणारे बटन काही दाबू नका. हे मी फक्त तुम्हाला समजवण्यासाठी.
अंडे ठेवायचे काहीच करायचं नाही, बाकी पाणी चेक करणे
हा, काही नाही करायचं. हा, पाणी चेक करणे, पाणी कमी झालं की टाकणे, हा बस ते गरजेचं आहे.
सगळ्यात महत्वाचं, पाणी चेक करणे.
आता बघा मी दोन मिनिटासाठी चालूच ठेवतोय. हे पूर्ण आपण जी मार्किंग जी केली होती ती वरची मार्किंग आता पूर्ण खाली गेले, हळूहळू ती फिरून पूर्ण वरती येणार आहे.
खाली गेली
तर ऑटोमॅटिक आहे, समजून घ्या थोडं थोडं, कारण की अवघड काही नाही आहे याच्यात, सगळं ऑटोमॅटिक मशीन असल्यामुळे अवघड काहीच नाहीये. आता बघा ही मार्किंग हळूहळू इथून चालू झाली बघा यायची, अशीच बाकीची पण मार्किंग हळूहळू हळू फिरून पूर्ण वरती येणार आहे.
आली ना
आलं तुमच्या लक्षात? असंच प्रत्येक ट्रेचं होणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचंय, पाणी मेंटेन करायचंय. इथे कुठलंही बटन तुम्हाला दाबायची गरज नाही.
अंडे ठेवायचे, पाणी पाहिजे, एवढंच फक्त महत्वाचं, बाकी अवघड काहीच नाही.
हा हा बस बस बस. आणि दुसरी एक गोष्ट, आता हे अंड बघा या जागेवरून इकडे गेलं, तर इकडे का गेलं?
हा, गॅप आहे ना, गॅप
जेव्हा त्या अंड्यांना गॅप आहे, मोकळी जागा राहते, तसं त्यावेळेस होतं. आता हेच गॅप तुमचं भरलेलं असेल तर ते अंड इकडून तिकडे जातच नाही.
पूर्ण लाईनिंग असेल तर तर आता जाऊ शकत नाही.
हा, तर एका लाईनला अंडी पूर्ण भरून ठेवायची.
आठ अंडे बसते
हा हा आठ अंडी बसतात, असे टोटल दहा लाईन आहे, ऐंशी अंडी बसतात. एक दोन कमी किंवा जास्त बसू शकतात, शक्यतो कमी बसत नाही, पण त्या अंड्यांच्या साईजवर पण
बारीक अंडे असेल तर,
साईज
डिपेंड आहे.
बारीक अंडा असेल तर होऊ शकतो.
हा असं आहे. तर ऐंशी अंडी एका ट्रेला पकडायची. आता हे आठ चौक बत्तीस, तुम्ही तीनशे वीसची बुकिंग केले, ही तुमची तीनशे वीस अंड्यांची मशीन चेकिंग वगैरे करून आम्ही सगळी ठेवलेली आहे. एकदा आता तुम्हाला पूर्ण वापर करायची पद्धत परत एकदा समजवतोय, व्हिडिओ पाहिलेलेच असणार तुम्ही, पण प्रॅक्टिकली समोर इथपर्यंत आलाय म्हणजे प्रॅक्टिकली सगळं होऊन जातं.
ते पाहिजे,
आलं लक्षात तुमच्या? काही प्रश्न?
काहीच नाही, बाकी नाही.
समजलंय सगळं? बेसिक समजलं? अंडी ताजी आणि नर मादाला क्रॉस असलेली गरजेची आहे.
हा, सगळ्यात महत्वाचं ते पॉईंट.
हा, म्हणजे तिथूनच पुढे सगळं तुमचं चालू होणार आहे. ह्या दोन गोष्टी घेतल्यानंतर तुमचं सगळं सक्सेस आहे. ह्या दोन गोष्टी तुमच्या चुकल्या की
अंडे चांगले, अंडे चांगले आणले, ताजे आणि नरम नरवाले.
हा तेवढं की नर मादाला क्रॉस असलेली अंडी गरजेची आहे. प्रत्येक दहा कोंबड्यांपाठी दोन ते तीन नर असणं गरजेचं आहे. बरं, आता आमचे जे शेतकरी बंधू आहेत त्यांना आधी सर्वात आधी ही सुरुवात झाली नाही आपली, आपण डायरेक्ट मधून केलं. तुमचं आधी नाव, कुठून आहात ते आपले जेवढे शेतकरी बंधू त्यांना समजा सांगावं.
नाव सांग.
लोखंडे दिरा श्रीगोंदा, श्रीगोंदा,
कुठून आहात तुम्ही, गाव, तालुका, जिल्हा?
श्रीगोंदा,
श्रीगोंदा.
तालुका श्रीगोंदा.
प्रॉपर श्रीगोंदा.
तर सरांनी तीनशे वीस अंड्यांची मशीन बुक केली होती, ज्याची आज डिलिव्हरी घ्यायला ते आलेले आहेत. तालुका श्रीगोंदामधून ते आलेले आहेत आणि आज ते आता चेकिंग करून त्यांना पूर्ण मशीन पॅकिंग करून दिली जाणार आहे. चेकिंग वगैरे तर सगळी ऑलरेडी झालेली आहे. आता त्यांना वापर कसा करायचा हे सगळं इथे सांगितलंय. सगळं सर तुमच्या लक्षात आलेलं आहे.
सगळं लक्षात आलं,
क्वालिटी, मशीन सगळं कसं वाटलं तुम्हाला?
व्यवस्थित वाटलं, काय नाही,
व्यवस्थित वाटलं,
क्वालिटी वगैरे सगळी माहिती समाधानी अशी आहे का?
क्वालिटी चांगली, समाधानकारक.
समाधानी आहे.
हा, ओके.
सगळ्यात महत्वाचं तुम्ही माहिती देणं हे महत्वाचं आहे, समाधानकारक.
हा, मग त्याच्यातून तुम्ही समाधान आहात का?
समाधानी आहात.
हा हो,
हा, सम समाधान आहात.
जे पाहिजे माहिती ते मिळणे महत्वाचं आहे ना.
बर, तर सगळी मिळाली तुम्हाला व्यवस्थित बेसिक माहिती, मशीनचा वापर कसा करणे,
सगळे सगळे काहीच अडचण
सगळे ओके मिळाले.
हा सगळं लक्षात आलंय.
सगळं.
अजून एक महत्वाचं की मशीन बंद खोलीत ठेवायची नाही, जिथे व्हेंटिलेशन प्रॉपर आहे तसं ठेवायचं आणि पत्र्याच्या शेडमध्ये नाही ठेवायची.
हा हा.
जिथे भिंतीच्या जागी साईडला पण पत्रा आहे तशा ठिकाणी मशीन ठेवायची नाही. ती एक पण काळजी घ्यायची. आता तुम्हाला या पिरियडला लक्षात येणार नाही, पण उन्हाळ्यात त्याचा निगेटिव्ह असर होतो, तर त्या गोष्टीची पण विशेष काळजी इथे घ्यायची आहे तुम्हाला. ठीक आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you for watching.